असा साडी कव्हर आहे, ह्याच्यामध्ये 10-12 साड्या एकत्र राहतात.
किती ब्लाऊज राहतील?
ब्लाऊज 7 ते 8 ब्लाऊज राहतात त्यामध्ये. हो, मशीन वॉश आहे. हे नवीन फॅब्रिक आलेलं आहे मार्केटमध्ये आता. वॉच कव्हर आहे आपल्याकडं, घड्याळ वगैरे ठेवण्यासाठी चांगलं आहे, हायटेक गिफ्ट.
अच्छा, म्हणजे सर्व सर्व ज्वेलरी एकाच ठिकाणी राहील.
आणि छोटी हो, सर्व ज्वेलरी एकत्र आणि छोटी आहे, कुठं बाहेर वगैरे जाताना चांगला यूज करू शकता याला.
आतमध्ये खाणे आहेत का? हा.
स्टोरेज बॉक्स, साड्या, ड्रेस, शर्ट, पॅन्ट वगैरे काही. फ्रीज टॉप कव्हर आहे, फ्रीजच्या वरचं कव्हर आहे. हे कानातले इयरिंग्स वगैरे, हार वगैरे छोटे छोटे असे पाउचेस आहेत. 12 पीसचा सेट आहे.
अच्छा, हां हां
हे असा एक सोफ्याच्या सेटिंगला येईल, 6 सीटर टेबलसाठी येईल हा.
हां हां.
या हो, राऊंड मिक्सर कव्हर आहेत.
अच्छा, राऊंड मिक्सर का किंवा काही आपण स्टोअर करू शकतो.
हो, काही स्टोअर करू शकता तुम्ही.
आणि त्याला हँगल दिले आहेत.
अँगल दिलेला पकडण्यास.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला जो व्हिडिओ शेअर करणार आहे तर या दादांचा स्टॉल मी एका exhibition मध्ये कव्हर केलाय. तर या दादांच्या स्टॉलवरती आपल्याला विविध प्रकारचे कव्हर्स मिळून जातील. तर या दादांचा स्टॉल पवई हिरानंदानी बस डेपो शेजारी दुर्गापूजा ग्राउंड आहे. तर या ठिकाणी स्वदेशी आर्ट exhibition चालू आहे. 10 नोव्हेंबर पर्यंत exhibition चालू असणार आहे आणि याचा टायमिंग असणार आहे सकाळी 11 ते रात्री 9. तर नक्की सर्वांनी भेट द्या. तर स्क्रीनवरती मी दादांचा नंबर शेअर केलाय, तर दिलेल्या नंबरवरती आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, मनोज शिंदे.
आपलं नाव? तर आपल्याकडे कोणते प्रॉडक्ट आहेत?
आपल्याकडे सगळे कव्हर्स आहेत, sari cover, Freej cover, oven cover, door mat, fridge mat वगैरे सगळे आहेत आपल्याकडे. असे अशा प्रकारे आहेत बघा. असा साडी कव्हर आहे, ह्याच्यामध्ये 10-12 साड्या एकत्र राहतात आणि ह्याच्यामध्ये 10-12 साड्या राहतात. चेनची गॅरंटी, आपली चेन वगैरे चांगले, आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, मार्केटमध्ये कुठे भेटणार नाही तुम्हाला. असा एक आहे आणि कॉटनचा एक आहे. कॉटनचा छोटा साईज आहे, त्यामध्ये 7 ते 8 साड्या राहतात आणि सर्वांमध्ये आपल्याकडे कलर अवेलेबल आहे.
अच्छा,
त्यामध्ये 4-4 कलर आहेत सगळे. ब्लाऊज हो, वॉशेबल आहे पूर्ण.
वॉश करू शकतो आपण?
आणि असं ब्लाऊज कव्हर हवं तर ब्लाऊज कव्हर पण आहेत.
अच्छा, किती ब्लाऊज राहतील?
ब्लाऊज 7 ते 8 ब्लाऊज राहतात त्यामध्ये.
हां, आणि मजबूत आहे.
हो, मजबूत आहे ते, कॉटनचं आहे ना. तुम्हाला असं ट्रान्सपरंट हवं तर ट्रान्सपरंट पण भेटेल, पूर्ण किलर पण भेटेल. चांगले किलर आहे एकदम, 50 mm किलर आहे, हे खराब वगैरे होत नाही त्यामध्ये.
हां
आणि ब्लाऊज एक तर आपल्याकडे असं पॅन्ट कव्हर पण आहे, पॅन्टचं कव्हर आहे, शर्ट कव्हर पण भेटेल, पॅन्ट शर्ट दोन्ही एकत्र कव्हर भेटेल तुम्हाला.
हां हां. आता हे ऑर्गनायझर दाखवले आहेत ना, याच्यामध्ये कलर्स मिळतील ना?
हो हो, कलर्स आहेत ना आपल्या, 4 कलर आहेत, पिंक आहे, ग्रीन आहे आणि पर्पल आहे.
किंवा आपण याच्यामध्ये काही इतर कपडे, हां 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 हां,
कोण ब्लँकेट वगैरे ठेवतात, असे तुम्ही तुमच्या प्रकारे काही ठेवू शकता, ट्रॅव्हलिंगसाठी पण करू शकता.
किंवा ट्रॅव्हलिंगला न्यायला पण छान आहेत.
एक असं डायनिंग टेबलचं टिपॉयचं कव्हर वगैरे आपल्याकडे. हे मशीन वॉश आहे बघा सगळं.
मशीन वॉश आहे.
हो, मशीन वॉश आहे. हे नवीन फॅब्रिक आलेलं आहे मार्केटमध्ये आता. हे मशीनमध्ये डायरेक्टली वॉश करू शकता आणि काय पाणी वगैरे पण राहत नाही. पाणी असं पडलं समजा, असं पाणी टिपलं पण जात नाही, वरतीच्या वरती तर पाणी राहील.
हां हां हां.
चाय वगैरे पडला, काही सांडलं वगैरे तर चांगलं साफ करायला चांगलं आहे.
याच्यामध्ये काही साईज आहेत का?
सायझेस आहेत 6 सीटर, 4 सीटर, टिपॉय वगैरे सर्व भेटेल तुम्हाला. सायझेस, सर्व सायझेस आहेत आपल्याकडे.
याचा हँडलूमचा टॉवेल पण आपल्याकडे आहे, हँडलूम टॉवेल आहे.
हँडलूम टॉवेल
हा, हे मार्केटमध्ये कुठे नाही भेटणार. मशीन वॉश आहे डायरेक्टली, पाणी वगैरे चांगलं सोप करून घेतं आणि अंग हो चांगलं आहे एकदम.
मजबूत आहे खूप.
हे मार्केटमध्ये कुठेच नाही असे हँडलूम टॉवेल.
काय प्राइस काय याची?
हे 400 आहे, 400 रुपयाला सर.
400.
हे असं वॉच कव्हर आहे आपल्याकडं, घड्याळ वगैरे ठेवण्यासाठी चांगलं आहे. हायटेक गिफ्ट वगैरे करू शकता, नाही तर घड्याळ आपले एकत्र राहतात, एकदम चांगला शेप राहतात.
हां हां, अच्छा, म्हणजे हरवणार वगैरे नाहीत.
नाही. आणि हे कसं आपल्या Jwellery Organiser आहे, नेकलेस वगैरे ठेवू शकता, हार वगैरे, छोटे छोटे पाउचेस आहेत.
हां, सेट आहे का?
हो, सेट आहे तो असा. आणि हे बघा, कोणी घरी पाहुणे वगैरे आले त्यांना गिफ्ट देण्यासाठी चांगलं आहे. साड्या वगैरे देत नाही आपण आता, असे गिफ्ट वगैरे करू शकता. आणि यामध्ये तुम्ही जेंट्स आणि लेडीज दोघांना देऊ शकता. जेंट्सला द्यायचं तुम्ही Aadhaar card, PAN card, chequebook वगैरे, पासबुक ठेवू शकता. लेडीजला द्यायचं Jwellery Organiser म्हणून तुम्ही यूज करू शकता याला असं. असे पॅटर्न.
याच्यामध्ये काही कलर्स आहेत?
हो, कलर भरपूर आहे आपल्या, कलर डिझाईन भरपूर भेटतात.
हां,
हा एक पॅटर्न आहे आपल्याकडे, असे बँगल्स वगैरे आहेत आणि छोटे छोटे पाउचेस आहेत असे सेपरेट, सगळ्या वेगवेगळ्या प्रकार आहे. हा एक बघा, ऑल इन वन आहे हा. यामध्ये तुम्ही सर्व भाग यूज करू शकता याचा, कोणते तुम्हाला असं नेकलेस, हार, छोट्या छोट्या वस्तू सगळ्या हे बघा.
अच्छा, म्हणजे सर्व ज्वेलरी एकाच ठिकाणी राहील.
आणि छोटी, हो, सर्व ज्वेलरी एकत्र आणि छोटे छोटे साईजचा फोल्ड होतो.
आणि काय प्राइस काय त्याची?
हा 1250 रुपयाला आहे आपल्याकडे. ट्रॅव्हलिंग बॅगा पण आहेत आपल्याकडे, कुठे बाहेर, हो ट्रॅव्हलिंग बॅग कुठे बाहेर वगैरे जाताना चांगला यूज करू शकता याला.
हो, ट्रॅव्हलिंग बॅग. आतमध्ये खाणे आहेत का?
हो, खान नाही, म्हणजे असे सिंगल बनवले आम्ही, कुठे बाहेर वगैरे जाताना. आणि स्वस्त आहे, स्वस्त आणि मस्त, 450 रुपयाला आहे.
450.
हो, 450ला.
आणि बॉक्स टाईप आहे ना,
बॉक्स टाईपमध्ये साईडला चेन वगैरे आहेत.
म्हणजे कपडे वगैरे आपण इस्त्रीचे नेले तर तसेच राहणार आरामात.
हो, आरामशीर कुठे. हा, याला सायझेस येतात, याच्यापेक्षा मोठी पण येते, एक छोटी पण येते, असे दोन सायझेस आहेत अजून.
याची काय 450?
450, मोठीवाले घेणार 550, छोटीवाले 400 रुपये असं आहे. असे ऑर्गनायझर आहेत, स्टोरेज बॉक्स, साड्या, ड्रेस, शर्ट, पॅन्ट वगैरे काही ठेवा, ब्लँकेट वगैरे, लहान पोराचे टॉईज वगैरे ठेवू शकता.
हां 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 हां.
सगळे एक सामान एकत्र तुमच्या राहतात त्यामध्ये.
त्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज किती आहे?
450, 450, 550, 650, 750, चार सायझेस आहेत आपल्याकडे.
वॉश करू शकतो आपण,
हो, वॉशेबल आहे पूर्ण. असे फ्रीज टॉप कव्हर आहे, फ्रीजच्या वरचं कव्हर आहे, टॉप लाईन साईडला पॉकेट्स येतात, यामध्ये पॉकेट्स आहेत, पॉकेट वगैरे फाटणार नाही, चांगलं आहे आणि कपड्याचं आहे, मजबूत आहे क्वालिटी हे.
साईडला आपण लावू शकतो ना?
हो, साईडला असं टॉप लाईनला साईडला पॉकेट्स येणार.
हां हां.
एक असं Washing Machine Cover आहे.
Washing machine.
हा, सगळ्या कंपनीचे भेटतात, कंपनीचे वेगवेगळे कव्हर्स आहेत आपले, LG, Whirlpool, Samsung, सगळे कंपनी, जे पण कंपनी असेल त्या कंपनी साईजचे पण भेटेल. एक असं डोर मॅट आहे बघा, हा मॅजिक डोर मॅट आहे. यामध्ये पाणी वगैरे सोप केलं ना, पाणी वगैरे पूर्ण सोप करून घेताना हालत नाही, सरकत नाही, पडायची भीती नाही यामध्ये.
हां हां, बरोबर.
आणि हा एक साईज आहे याच्यात आपला, हा मार्केटमध्ये कुठे साईज ना, हा छोटा साईज आहे, छोट्या साईजच्या मार्केटमध्ये कुठे भेटणार, तर आपल्यापाशीच आहे अवेलेबल फक्त, हे आपल्याकडेच भेटेल फक्त असे.
हां हां, अच्छा. आणि काय डोरमॅटमध्ये काय रेंज आहे आपल्याकडे?
हे 150ला आहे आणि मोठावाला 200ला आहे, 200 रुपयाला आहे.
200ला.
हो,
ज्वेलरी ऑर्गनायझरमध्ये आपल्याकडे अजून व्हरायटीज आहेत ना?
हो आहेत ना, अशा छोट्या बॅग आहेत, अशा बॅगा चांगल्या आहेत अशा, तुम्ही ह्या बॅगा देऊ शकता गिफ्ट वगैरे.
हां हां.
त्यामध्ये एक मोठी साईज पाहिजे तर मोठी साईज पण आहे आपल्याकडे. असे सायझेस वगैरे आहेत का, व्हरायटी वगैरे वेगवेगळे आहेत आपल्याकडे.
अच्छा,
असा बांगड्यासाठी आहे 3चा, 2चा, 4चा असे आणि गिफ्ट वगैरे करण्यासाठी छान आयटम असे असे पॅकिंग मस्त आहे बघायचे. असे असे छोटे छोटे मोठे मोठे बॉक्स आहेत नाही द्यायला पण छान आहेत.
आणि जागा पण जास्त घेणार नाही.
असा एक 12 पीसचा एक पाऊच पण येतो बघा असा. हे कानातले इयरिंग्स वगैरे, हार वगैरे छोटे छोटे असे पाऊचेस आहेत. 12 पीसचा सेट आहे.
अच्छा, हां हां.
कुठेही तुम्ही असं सेपरेट नेऊ शकता, जाताना वगैरे सेपरेट यूज करू शकता. एकत्र सामान तुमचं एकत्र राहील. ह्या काढून तुम्ही असे तुम्हाला हा सेपरेट केला तुम्ही ह्याच्या सॉक्स, रुमाल, टाय वगैरे तुम्हाला जे ठेवायचं ते ठेवू शकता तुम्ही. यूज भरपूर आहे याचा. रिमोट कव्हर वगैरे आहेत आपल्याकडे, रिमोटचे कव्हर आहेत, सगळे कव्हर्स आहेत, ऑल इन वन कव्हर्स आहेत सगळे आपल्याकडे.
अच्छा, हे काय इकडे
हे Sofa Cover आहे सर.
Machine wash?
हो, मशीन वॉश आहे सगळं, हँडलूमच आहे ना सर हे. हे असं एक सोफ्याच्या सेटिंगला येईल आणि 2 सिंगल चेअर असेल, 2 सिंगल चेअरचा पण कव्हर भेटेल असे.
हां हां, सॉफ्ट आहे खूप.
हो, एकदम सॉफ्ट आहे. हँडलूममध्ये ना सर, हे मार्केटमध्ये कुठे भेटतच नाही. Table Runner आहेत आपल्याकडे असे, डायनिंग टेबलच्या मध्ये टाकतात. डायनिंग टेबल, टीपॉय, सेंटर टेबलच्या मध्ये टाकतात रनर.
किंवा याचे आपण मॅट सुद्धा बनवू शकतो.
तुम्ही मॅट बी बनवू शकता, कटिंग करून तुम्ही मॅट बनवू शकता. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही यूज करू शकता.
हां हां. आणि कसा मीटर आहे?
हा बघा एक हा 450 रुपये मीटर. हा बघा एक Table Runner, 6 सीटर,
हा छान आहे. हां हां
6 सीटर टेबलसाठी येईल हा. यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन भेटत राहणार.
हां हां.
हे मशीन वॉश आहे, कसे वॉश करा चांगला आहे. नेट वगैरे एकदम चांगलं भारीतलं नेट आहे हा.
आणि काहीतरी अट्रॅक्टिव्ह वाटतंय.
हा 1300 रुपयाला आहे. मोठा 6 फीट आहे हा, 6 फीटचा आहे हा.
6. खूप.
Kushan Cover आहेत आपल्याकडे, Kushan Cover भेटणार तुम्हाला असे 12 बाय 12, 16 बाय 16 असे सर्व साईजचे Kushan Cover पण भेटतील तुम्हाला. हे बघा 16 बाय 16, हे हँडलूमचे सगळे आपल्याकडे. किचनमध्ये टाकण्यासाठी मॅट आहे आपल्याकडे.
अच्छा, किचन मॅट.
हो, किचन मॅट हॉलमध्ये, किचनमध्ये कुठे यूज करू शकता याला.
हे पण पाणी शोषून घेतात.
हो, पाणी शोषून घेतं ह्याच्यात सगळं.
खूप छान.
बाकी तुम्हाला ऑल कव्हर्स आहेत आपल्याकडे. Food processor, mixer, round mixer पाहिजे का? राऊंड मिक्सर कव्हर पण भेटत नाही मार्केटमध्ये.
अच्छा, मिक्सर कव्हर पण आहे. अच्छा, राऊंड मिक्सर कव्हर.
हो, राऊंड मिक्सर कव्हर आहेत.
काय प्राइस काय त्याची?
हे 200 आहे, 200 रुपयाला राऊंड मिक्सर कव्हर.
हां हां.
चांगला आयटम आहे हा पण. एक फ्रीज हँडल कव्हर आहे, डबल डोअरचा फ्रीज हँडल कव्हर आहे.
Fridge handle cover.
हो, यामध्ये 7-8 कलर भेटतात तुम्हाला, ग्रे, मरून वगैरे सगळे कलर्स आहेत. जसे तुम्हाला कलर हवे तसे भेटतात. 2 पीसचा सेट येतो हा. हो, ओपन मध्ये म्हणजे कपाटामध्ये वगैरे ठेवायला चांगला आहे हा. एकावर एक ठेवू शकता बॉक्स तुम्ही असे, शर्ट पॅन्ट वगैरे काही ठेवा.
खूप छान. किंवा काही आपण स्टोअर करू शकतो.
हो, काही स्टोअर करू शकता तुम्ही.
आणि त्याला ह्या अँगल दिले आहेत.
अँगल दिलेला पकडण्यासाठी, छान मजबूत ना.
ह्याच्यामध्ये काही साईज आहेत
एकच साईज येते त्यामध्ये, त्यामध्ये साईजेस येते, एकच साईजेस आहे, हा एकच साईज. तुम्हाला बाकी मायक्रोवेव्ह कव्हर आहे, वॉशिंग मशीन, फूड प्रोसेसर, सगळे कव्हर्सच भेटतात तुम्हाला. ऑल इन कव्हर्स आहेत आपल्या. झिरो
दादा, आपण जे प्रॉडक्ट दाखवले, जर कोणाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर
घ्या ना, नंबर घ्या ना, आमचा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे 8080121294.
exhibition मध्ये स्टॉल असतोच, ठाणे, विलेपार्ले.
हो, exhibition मध्ये असतं. ठाणे, विलेपार्ले, बोरिवली, वसई, दादर वगैरे.
हां हां. जर कोणाला समजा ऑनलाईन ऑर्डर देता नाही आली तर नेक्स्ट exhibition तुमचं कुठे असेल ते कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला समजू शकेल.
हो, सांगणार ना मी त्यांना कुठे असेल ते exhibition चं सगळं ना डिटेल्स वगैरे सांगून त्यांना डिलिव्हरी हवी असेल घरी डिलिव्हरी पण होते. फक्त मुंबईमध्ये, मुंबईच्या बाहेर असेल तर ते काय असेल ते चार्जेस पे करायला लागेल तुम्हाला मग.
Thank you.
Thank you.
तर मंडळी, जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.